रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पाटील.
सर, तुम्ही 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 पळता कशाला सर?
आठ नंबर नंबर अहमद अब्दुल शेख. दहा नंबर इंद्रजित. बारा नंबर शीतल कुमार. क्रमांक तेरा निलेश. क्रमांक चौदा सुरेश धोंडू हिरवे. कैलास गण. क्रमांक एक बोल प्रकाश कदम.
तीस
एकतीस.
की त्याला मदत करतो. डी बीमध्ये काम करून सुद्धा तो हा एक्स्ट्रा काम करत असतो आणि त्याच्यामुळंच आणि त्याचे बरेच त्यामुळे लोकांनी डायरेक्ट फोन जातात आणि त्याला ते इमिडिएटली आयडेंटिटी झालेले आहे. आपणाला या ॲपच्या मार्फतीने आपण दिलेले आहेत माननीय एस पी सर घारगे सरांच्या हस्ते. एकदा सेवन्टी वन I G
Shaikh Ali Daste.
Paper दिखाने यहाँ पे पाठीमागे.
नाही.
हां, कधी गेला होता? नहीं, कब कब घुमा कभी था?
हां, कमी घ्या.
घुमा था कि पॉकेट से गया था?
नहीं, रूम के बरामदे से।
वो लेके गए थे. ठीक.
शहरामध्ये तसं बघितलं गेलं तर फार रायगड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेलं शहर आहे.
ने ज अठ्ठेचाळीस मोबाईल फोन रिकवर केलेले आहे. नऊ लाख जवळपास त्याची व्हॅल्यू आहे आणि आज आपण ते सर्व मोबाईल लोकांना परत केलेले आहे. याचा शोध त्यांचे पी I Sheetal Raut आणि त्यांचे एक पोलीस कॉन्स्टेबल अमोल राठोड यांनी C E I R, Central Equipment Identity Register, हे एक सी आपल्या भारत सरकारचा पोर्टल आहे, त्याच्या माध्यमातून हे सर्व मोबाईलचा शोध घेतलेला आहे. आपण तसाच प्रयत्न बाकीचे पोलीस स्टेशनमध्ये पण करू, जेणेकरून कुठलेही हरवलेला जर मोबाईल असेल ते आपल्याला सापडता येईल. आणि हे सी ई I R पोर्टलचं वैशिष्ट्य हे आहे की जरी I M E I number बदलला तरी या पोर्टल पोर्टलच्या माध्यमातून मोबाईल रिकवर करता येते.
अ, माझी सर्व नागरिकांना तुमच्या माध्यमातून हे विनंती राहील की तुम्ही जसं त्यांनी आपला ओपिनियन व्यक्त केली तसं तुम्ही बाकींना पण दाखवावा, जेणेकरून बाकी लोकांना प्रेरणा भेटणार की आप अ, त्यांच्यासोबत काय घडला. जोपर्यंत पोलिसांपर्यंत तो माहिती येत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यात काही कारवाई करू शकत नाही. आणि शंभर टक्के आपलेपर्यंत तर अ, सूचना झाली, आपण एफ आय आर नोंद केली, लॉस्ट अँड फाउंड नोंद केला, त्याच्यानंतर आपण कारवाई करून त्याच्यात रिकवर करण्याचा प्रयत्न करणार.
मॅडम.